निष्ठावंत कार्यकर्त्यांना कधीच वाऱ्यावर सोडणार नाही, माजी आमदार राजेश पाटील. कोवाड येथे बलभीम तालीम बांधकामाचा शुभारंभ. मतदारसंघातील किनी कर्यात भागातील जनतेने माजी आमदार कैलासवासी नरसिंगराव पाटील यांच्या विचारांचा कायमच आदर केला आहे. त्यांचे ऋण मी कधीच विसरणार नाही. जय पराजय हा निवडणुकीचा भाग आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी समाजकारणात कार्यरत राहणार असून त्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचे प्रतिपादन माजी आमदार राजेश पाटील यांनी केले. कोवाड येथे गुरुवारी बलभीम तालीम बांधकाम कामाचा शुभारंभ करून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच अनिता भोगन होते. माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून कोवाड येथील बलभीम तालीम बांधकामासाठी 20 लाख निधी मंजूर केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक देसाई, MN Patil, Maruti Bhogan, Rahul Desai, sarpanch Anita Bhogan, Raju Jadhav, Dadu Mulla, Kalappa Chopde, Rama Vandre, Ramchandra Vanyalkar, Dayanand Salam आदी उपस्थित होते.